विदर्भातली भाषा.
तुमचं तुम्ही
तुझी मम्मी खोटे बोलते, जेवण झालं तरी नाही सांगते. नाही, जेवण झालं नाही अजून. त्याच्या पप्पाच्या आधी जेवण करून घ्यायचं का? त्याचे पप्पाच राहिले यायचे अजून. हं,
भात शिजायचं राहिला.
झाला भात.
पोळ्याच्या व्हायच्या राहिला पोळ्या.
बापा रे बापा रे, भाकर बनवून राहिली मम्मा, मला
आज आजी भाकर करून राहिली.
पोळी करायला लाव.
जो शंभर टक्के, हो शंभर टक्के. पोळी भात आहे ना.
आणि तुमचा मुका घेतो.
<laughs> तसं नाही करू मूर्ख.
सांग किती किती क्लासमध्ये गेला तू सांग.
K K G two.
K G two ला गेलो म्हणा मी.
K G two ला गेलो मी.
तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवतो.
तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवतो.
म्हण ए रे रे पावसा म्हण.
पार्टी बदलली वाटते. कोणती पार्टी?
म्हणणं ए रे ए रे पावसा.
नाही, ते खसखस कांदा.
हा, पहिले अरे अरे पाऊस, अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला घोडा, भाऊ झाला मोडा.
हा म्हण रे पहिले.
आता म्हण कसकस कांदा.
शाळाला जा लवकर किटकुल. हो, आता पुढच्या महिन्यात शाळा सुरू होत्यात.
म्हण ना.
किटकुल म्हणशील का मले?
बस मग डोक्याचं टेन्शनच चालू जाते मग. हे असंच आहे, असंच बसून राहते मग. काहीच करू देत नाही.
मला किटकुल म्हणशील ना तू तू गद्दी आहेस.
<laughs> पप्पानी म्हटलं किटकुल.
मग मी ना पप्पालाच गदे म्हटलं.
हम्म हम्म, तसं म्हणू नये.
हा आणि म्हण ना ते कचकस कांदा.
कचकच कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, आता भाजला तरीकडे दाबवली, तुमच्यासाठी बेसळ केवढा वेळ सोसल.
तुमच्यासाठी पेशल केवढं बाई मी सोचल एवढं तरी सांगा.
अंगा पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय.
सांगा तुम्ही जेवले का म्हणा.
तुम्ही जेवले का? मी जसं म्हटलं तसं म्हणून दाखवा.
<laughs> जोश. हो, किटकुल म्हणजे किटकुलच आहे ते.
एक पाखराचं किटकू
आणि एक दीदी किटकुल,
<laughs>
किटकू
आणि एक आबा एक किटकुल, आणि एक आजी किटकुल, एक आणि एक पप्पा किटकुल, आणि एक मम्मी किटकुल. बद्दल एवढेच किटकुल आहेत ना
खरंच भारती नारी जिंदाबाद आहे मग.
खर
हो, खरंच जिंदाबाद.
यो योगेश
इंडिया.
योगेश किटकुल.
रामदास किटकूट.
हो, किटकुलच आहे ते.
जोश जेवण झाल्यानंतर बर.
जेवण झाल्यानंतर.
जेवण झाल्यानंतर बरं.
जेवण नाही झालं अजून. पाहुणं जेवला काय?
हम्म?
पाव न जेवला काय? तसं तोंड नाही करू, मग तू चांगला दिसत नाहीस.
मिठू.
हम्म.
पप्पी दे.
<laughs>
कोणाला दिली पप्पी?
काका मामा सर्वच आहेत म्हणा त्यामध्ये.
त्या
मावशी आहे.
मावशी आहे, काका आहेत, मामा आहेत,
सर्वच आहेत म्हणा.
सर्वच आहेत.
पप्पा.
पप्पा पण आहेत त्यामध्ये. गेले की काय काय माहिती पप्पा.
मी महन लवकर.
मम्मा ताई बारी बोल.
मी म्हन लवकर.
आता बोल मग.
मी म्हण लवकर म्हणजे समजलं नाही.
तू म्हण सांगू जेवली काय?
किटकू.
किटकच किटकच.
इतकंच. मग अशी करता का तू?
टायपिंग मिस्टेक होत आहे की काय?
हाय होते. अहो मम्मा, विराट कोहलीचा मॅच लागते ना पप्पा याच्यात.
लाईक करा. लाईक कोणीच केलं नाही.
हा.
फक्त एक जणांनी केलाय.
लाईक करा लाईक. बाळा ताई जेवण करायला ये. ओके ओके अमृत जेवा दादा.
मला मला खूप.